नमस्कार मंडळी, तर आज मी ब्लाऊज शिवणार आहे आणि ब्लाऊज आहे तो 40 साईजचा आहे. तर गळा रुंदी घेतली आहे 2 आणि गळा उंची आहे ती 9.5 आहे आणि खालच्या साईडला रुंदी 3 घेतली आहे आणि हा चौकोन करून घेतला आहे आणि इथे गोलाकार दिला आहे. तर 40 साईजचा ब्लाऊज आहे, 2 इंच शिलाई मार्जिन ठेवला आहे आणि 5.5 शोल्डर घेतला आहे. तर गळा कट करून घेत आहे. तर इथे पीस टाकून घेतला, त्याच्यावरती अस्तर टाकून घेतला आणि हे दोन्ही आहेत ते व्यवस्थित करून घ्यायचं. बरोबर सगळीकडे व्यवस्थित असा अस्तर आहे तो पिसावरती ठेवून घ्यायचा आणि ह्याच्यावरती 0.25 इंच होईल एवढी शिलाई मारून घ्यायची. तर हे दोन्ही जोडून घेत आहे बघा. तर खूप छान असा ब्लाऊज आपण तयार करणार आहोत. तर हा गळा आहे तो गोलच आहे आकार आणि हा आहे तो कट करून घेत आहे बघा. आणि इथे छोटे छोटे कट लावून घ्यायचे, जिथे गोलाकार आहे तिथे छोटे छोटे कट लावले म्हणजे आपला गळ्याचा आकार खूप छान असा गोलाकार येऊ शकतो. आणि हा आहे ती दाबटीप देऊन घेत आहे, ती अस्तरवरती दाबटीप देऊन घ्यायची. ही दाबटीप का देऊन घ्यायची तरी कॅनॉसची गरज लागत नाही ही दाबटीप दिल्यामुळे आणि खूप छान अशी फिनिशिंग येते आपल्या ब्लाऊजला आणि गळ्याला. आणि आता परत वरती दाबटीप देऊन घ्यायची पिसावरती. त्यामुळे काय होतं की आपल्याला कॅनॉज नाही लावलं तरीही चालतं, कॅनॉजसारखी फिनिशिंग येते. अशा पद्धतीने आपण गळे तयार केले. तर आता पीस आणि अस्तर आहे ते जोडून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं जोडून घ्यायचं, कारण कुठे कपडा असं आतमध्ये फुगा राहू नये, व्यवस्थित करून घ्यायचं. तर ते 5 नंबरची टीप आहे त्यांनी शिलाई मारून घेत आहे. तर इथे बघा काय झालं आहे, तर थोडंसं अस्तर आहे तो वरती सरला आहे आणि पीस म्हणजे मुंडेच्या साईडला कमी पडत होता म्हणून तिथे उसवून परत शिलाई मारून घेतली आहे. तर असं कुठंतरी होत असतं, ते आपण व्यवस्थित करून घ्यायचं असतं. तर इथे बघा आता ही जास्तीचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने कट करून घ्यायचा, कारण आपण जास्त ठेवलेला असतो अर्धा इंच. तर इथे बघा आता टक्स मारून घ्यायचे आहेत. तर दोन्ही भाग बरोबर करून घ्यायचे आणि टक्सची रुंदी आहे ते मी 4.5 घेतली आहे, कारण ब्लाऊजची 40 साईजचा ब्लाऊज असल्यामुळे टक्सची रुंदी मी 4.5 घेतली आहे. आणि उंची आहे ती गळ्याच्या खालती आली पाहिजे.
तर इथे टक्स मारून घेत आहे बघा. तर गळ्याच्या खालती टक्स आला पाहिजे. तर दोन्ही टक्स बरोबर आहेत का ते बघून घ्यायचं, नाहीतर एक जास्त एक कमी होत असतो. आणि इकडे कमरेच्या साईडला पाव इंच असं वरच्या साईडला कट करून घ्यायचं, म्हणजे आपण ब्लाऊज घातल्यानंतर खालीवर असं म्हणजे जास्त खाली येत नाही काकेच्या साईडला. तर आता कमरपट्टी काढून घेत आहे. कमरपट्टी थोडीशी कमी पडत आहे म्हणून आणि काढून घेतली आणि आता बरोबर होत आहे. ते आता जोडून घ्यायची. कमरपट्टी अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि खूप असा छान व्हिडिओ झाला आहे आपला. तर बघा आता याच्यावरती दाबटीप देऊन घ्यायची. तर इथे दाबटीप देऊन घेतली आहे आणि आतमध्ये असं फोल्ड करून घेतलं आहे आणि त्याच्यावरती टीप मारून घ्यायची. इथे तुम्ही टीप तुम्हाला टीप हवी असेल तर टीप ठेवू शकता किंवा तुम्हाला हात शिलाई करायची असेल तर हात शिलाई करू शकता. तर अशा पद्धतीने कमरपट्टी आपली लावून झाली आहे. तर बघा फिनिशिंग खूप छान आली आहे. आता याला लेस लावून घ्यायची आहे. तर लेस लावून घ्यायची आहे बघा. तर लेस लावताना लेस ओढून घ्यायची नाही, लेस अशी सैलच ठेवायची असते. आणि इथे जी गोलाकार असतो तिथे तर लेस अशी सुईच्या साईडला दाबायची असते, कारण ओढून घ्यायची नाही, नाहीतर ओढून घेतलं तर गळ्याची फिनिशिंग बिघडते आणि असं ओढल्यासारखा गळा व्यवस्थित दिसत नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित लेस लावून घ्यायची. लेस लावताना ओढायची नाही आणि जिथे गोलाकार असतो तिथे तर खूप अशी सैल सोडायची लेस आणि पाठीमागेच ढकलायची, पण ओढायची नाही, तर तिथे खूप छान अशी लेस बसते. तर बघा किती छान असा आपला गोल गळा तयार झाला आहे लेस लावून. आवडलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओ.